जमिनीच्या किरकोळ वादातून आई आणि मुलाला गाव गुंडांनी बेदम मारहाण केली आहे. बीडच्या सांगवी गावात हा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे.
तू मध्ये बोलायचं नाही.
भर रस्त्यात महिलेला अमानुष मारहाण करण्यात आली आहे.
आई आई मारू दे, मारू दे, आई मारू दे, मारू दे, आई मारू दे,
तर जखमी महिलेवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र वारंवार बीडमध्ये या घटना होत असल्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.
मारू दे आई. ह्यांना का फोन केला? हा, तुला बोलायचंय, तुला बोलायचंय, बोलायचंय तुला, बोलायचंय तुला, बोलायचंय तुला.
तू मध्ये बोलायचं नाही.
आई आई.
रान घ्यायचं नाही, घेतलं तर माझ्या इतकं वाईट नाही, काय जे परिणाम होईल ते तुम्हाला भोगावं लागेल. हे रान घ्यायचं नाही, हे रान माझं आहे. मग अशोकराव म्हणले गप्प बसले, ते काहीच बोलले नाही. मग आम्हाला ह्यांनी शिवीगाळ चालू केली. शिवीगाळ चालू केल्याच्या नंतर आम्ही बी गपची बसलो, कारण का की आम्हाला ह्यांनी 5 तारखेचंच मारलेलं होतं, ते आम्हाला काही आमच्यात मार खायपुरती ताकद नव्हती. आम्हाला भरपूर मारलं होतं ह्यांनी आणि आम्हाला तेवढं बोलून आम्ही ह्यांच्यापासून निघून जायचा तयारी करीत होतो.
नाना भाऊ काशीनाथ केदार, अशोक काशीनाथ केदार, पवन काशीनाथ केदार, शिवदास काशीनाथ केदार, शिवदास हरिदास धस. विकत असलेली जमीन माझ्या मालकीची, वडिलोपार्जित असलेली जमीन विकण्यास विरोध करून मला मारहाण केली.